चला 10, 10, 10. चला 10 रुपये. 10, 11, 12, 12, 13, 13 राजगोंडाना. ए, 45 लाव.
अरे,
काय झालं?
कलम.
जो खंडी पता है.
15.
वो थैला भर कुछ है वो.
16.
थैला भर खंडी पता है, दो जन मिलना उसे.
19, 20, 22.
हाँ, बहन तो
क्या होता देखने का, दो जन पार्टनर होने का.
तुम्हाला पाहिजे?
हाँ, तुम्हाला ना क्या?
हम नहीं तो. कितना लागते तुम्हाला?
मैं
त्याला खंडी 50, खंडी 50, खंडी 50, खंडी
कितना है? पेंडी काढू तो काढे का?
खंडी 50.
कल उगार में पाँच बिके.
तुम्हाला कुठलं हॉटेल आहे?
टॉप भेंडी क्वालिटी.
होटल में मैं बिकाता हूँ.
21, 22, 25, 26, 27, 30.
तो हा. कोणचा पाहिजे?
हाँ, जत्रा है तो.
30, 31, 31.
उगार जत्रा है तो.
32.
बीस स्टेशन बाजार है तो.
भेंडी 32 रुपये.
30 रुपये बदला 20 मंड बाबी.
ಬದನೆಕಾಯಿ ತಗೊಂಡ್.
चला 20, 21, 22, 25, 26, 27, 28, 28, 30, 30, 30 भाभी 20. हे 10 रुपये म्हण भैया.
भेंडी सुंदर भेंडी.
चला 20, 25, 26, 27, 27, 27. एक
अरे घेतो की. हा हाय.
खंडी 50, खंडी 50.
तुमचं काय?
माझी वांगे.
चला 50ला दोन, 50ला दोन, 50ला दोन. 46, 50, 51, 55, 55, 56, 57, 30, 40, 41, 45, 46, 50, 50, 51, 51 मुल्ला. 50, 51, 52, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 63, 64, 65 मुल्ला. 62. जरा मागे सरा सगळ्यांनी, जरा मागे सरा. जरा 62.
65, 65.
65, 66, 67, 68, 68, 69, 70.
71 माडा.
71 संजू नांद्रे.
27, 28, 28, 29, 30, 30. भैया एक आणि हा, चला, दोन, दोन, अडीच, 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 तीन, तीन, साडेतीन, साडेतीन, साडेतीन.
1093.
मांड दे. किती पेंड आहेत? हो, चला, खंडीत 40, एक एक, 40, खंडीत 40. हो, दोन्ही 70 मांडता, दोन्ही 70. खंडीत दोन्ही 70. हो, राहू दे. हा?
गवारी मग 60, 70.
नाही, उचला, 60 रुपये. किती आहे ते?
चार आहे, चार वांगे.
वा रे माल, वा रे माल. मालिक, वांगीच मालक फोटो काढायला काढा तुम्ही बराबर सौदा.
हा, चला, 25, 25, 25, 26, 27, 30, 30, 30. चला, 30 रुपये, 30, 30, 30. संजयना दोन, नरसांना एक आणि भैया एक. ओ भैया, ते उचला तुम्ही वरले. चला, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 75, 75. पूर्वी एक आणि वंदना एक.
75 रुपये मिरची.
हे दुसरं आहे, निलेश.
गोल कुडची.
चार पाच दोन, 20, 21, 21, 22, 22, 22, 24, 24, 25, 25, 26, 26. शिवलिंग पडले इकडे मग. हा, चला, 25, 26, 27, 28, 30, 30, 31, 32, 33, 34, 34, 35, 36, 37, 37, 37, 37.
गोल कुडची.
रणजित.